नमस्कार. अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत भरती तसंच सरळ सेवा भरती या दोन परीक्षामध्ये काय फरक असतो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहे. तर या दोन्ही पदासाठी जी पात्रता आहे ते पदवी आहे. इतर माहिती पाहण्या अगोदर आपण या व्हिडिओला लाईक करायचं आहे, या चॅनलला फॉलोसुद्धा करायचं आहे आणि हा व्हिडिओ कामाचा असल्यामुळे, माहितीचा असल्यामुळे तुमचे मित्र मैत्रिणी इतर ग्रुपवर सुद्धा तुम्हाला शेअर करायचा आहे. तर या व्हिडिओत आपण सर्व प्रश्न तुमचे घेणार आहे. बघा, तर अंतर्गत भरती म्हणजे काय की ज्या अंगणवाडी सेविका असतात, ज्यांनी 10 वर्ष पूर्ण केलेली असतात सेवेची, बघा मदतनीस नाही, ते या ठिकाणी अंतर्गत भरतीसाठी पात्र असतात. त्याच्यासाठी सध्या नवीन नियमानुसार 45 वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे आणि पदवी प्राप्त या ठिकाणी आवश्यक आहे. त्यांची कोर्टात केस चालू आहे, ज्याच्यामध्ये 12 वर्ग पास आणि 50 वर्षाची वयोमर्यादा करण्याचं ठरलेलं आहे. तसंच सरळ सेवा भरतीसाठी कोणतीही महिला या ठिकाणी ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल, मग मुक्त विद्यापीठ असेल किंवा कोणतंही विद्यापीठ असेल, अशा सर्व ठिकाणच्या विद्यापीठातून तुम्ही फॉर्म भरण्यासाठी काय असता, पात्र असता. तर त्यांच्यासाठी ICDS नावाचा विषय असतो. त्यांना वय जर म्हणसाल तर खुल्या गटासाठी 18 वर्षापासून तर 38 वर्षापर्यंत आहे आणि कास्ट असेल तर 43 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ असे जर असाल तर तुम्हाला 45 वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. तर या परीक्षेसाठी आपल्या OOAcademyच्या बॅचेस या ठिकाणी सुरू आहेत. आतापर्यंत आपले जवळपास 150 अंगणवाडी सुपरवायझर या ठिकाणी जॉईन झालेले आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये. तर ह्या जाहिराती प्रत्येक जिल्ह्यानुसार त्या ठिकाणी येत असतात. तर असा आपण फरक बघितलेला आहे. त्यामुळे ह्या बॅचेस जॉईन करण्यासाठी तुम्ही 8010457760 या नंबरवर संपर्क करून संपूर्ण माहिती मागवू शकता, ज्याच्यामध्ये आपले live class, recorded lecture, test series, notes वगैरे सर्व या ठिकाणी तयार असतात. तर तुम्ही चॅनल फॉलो करा आणि हा रील तुम्ही सेव्ह करा, जेणेकरून तुमचं संपूर्ण प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी भेटून जातील. Thank you.